नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण चुडीदार ड्रेस किंवा पंजाबी ड्रेस म्हणू शकता, तो कसा ड्रेस कट करायचा ते मी दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत, जर तुम्हाला शिवायला ड्रेस येत नसला तरी तुम्ही शिवू शकता किंवा कटिंग करू शकता. बघा या प्रकारे. आता इथं मी असा माझ्याकडे 2 मीटर कपडा होता तो घेतला आहे आणि कपड्याच्या खालच्या साईडला डिझाईन आहे, त्यामुळे मी ड्रेसच्या खालच्या साईडला ती डिझाईन करणार आहे. आता हा कपडा उलटा घडी करून घ्यायचा, म्हणजे उलट्या साईडला, आणि 4 फोल्डमध्ये याची घडी घालून घ्यायची. या प्रकारे बघा, व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. आता इथं मी या कपड्याची 4 फोल्डमध्ये घडी घालून घेतलेली आहे आणि बंद बाजू असते ती आपल्या साईडकडे ठेवून घ्यायची कटिंग करते वेळी कधीही. त्यानंतर इथं मी जुना ड्रेस घेतला आहे, म्हणजे जो आपण शिवत आहे त्याच मापाचा आहे. आता हा ड्रेस परतून घ्यायचा आणि त्या कपड्यावरती असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा. बंद बाजू ही आपल्या साईडकडे ठेवून घ्यायची, कपड्याची सुद्धा आणि ड्रेसची सुद्धा, आणि अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आणि जुन्या ड्रेसवरून मापे घ्यायची, म्हणजे मेजरमेंट त्याच्यावरूनच घ्यायचं. बघा हे अशा प्रकारे 5 मिनिटात तुम्ही चुडीदार कटिंग करू शकता, मेजरमेंट टेपचा न वापर करता. आता इथं एका हात बघू शकता वरती करून घेतला आहे मी आणि अशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचा. आणि अगोदर तुम्ही व्यवस्थित ड्रेस ठेवून घ्यायचं, त्यानंतर ड्रॉ करायचं, त्यामुळे परफेक्ट मेजरमेंट येतं आहे. बघा आपला कट साईड कुठं आहे ड्रेसचा तिथं असं मी आखून घेत आहे. आता यानंतर आपले कट साईड असतात, म्हणजे ड्रेसच्या खालच्या साईडला, तिथे 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, हा भाग सेम घ्यायचा. म्हणजे आपण इथं ड्रेसला कट साईडला फोल्ड करून कपडा घेतलेला आहे, त्यामुळे 2 इंच एक्स्ट्रा वाढून घ्यायचा. फोल्ड करण्यासाठी 2 इंच किंवा 1.5 इंच तुम्ही घेऊ शकता. या प्रकारे बघा, तुम्ही मेजरमेंट घेतेवेळी तुमचा जुना ड्रेस असतो तो तुमचा परफेक्ट असायला पाहिजे. त्यानंतर हे सुद्धा परफेक्ट मेजरमेंट येते बघा. आता इथं मी 2-2 इंच पूर्ण वाढून घेतला आहे, 1.5 इंचसुद्धा वाढून घेऊ शकता तुम्ही. आणि खालच्या साईडला ते फोल्ड करण्यासाठी मी 2 इंच जागा ठेवला आहे आणि थोडंसं खालच्या साईडला थोडं थोडं कमी घ्यायचं बघा, आणि इकडनं एक अर्धा इंच वरती घ्यायचं, जास्त नाही, एक अर्धा इंच. अशामुळे काय होतंय म्हणजे ड्रेसचे आपण खालचे पार्ट्स असतात ते थोडेसे कमी असतात, म्हणजे जास्ती मोठे घेतला तर छान दिसत नाही, थोडा एक अर्धा इंच कमी करून घ्यायचं. आता इथं आर्महोलसुद्धा बघू शकता तुम्ही, हे असे वर करून घेतलं इथं मी हात, आणि आपली सिलाई कुठे आहे म्हणजे आपण जॉईन करून घेतलेले भाग हा असं ड्रॉ करून घ्यायचं. त्याच्यावरून जुन्या ड्रेसवरून मेजरमेंट असं घ्यायचं बघा. कोणत्याही साईजचा ड्रेस तुम्ही या प्रकारे शिवू शकता. आता शोल्डरसुद्धा एक अर्धा इंच वाढून घ्यायचा मैत्रिणींनो, कारण आपण शोल्डर जोडलेलो असतो त्यासाठी. आता इथं मी पाठीमागचा गळा आखून घेत आहे. गळ्याला सुद्धा अर्धा इंच वरती करून घ्यायचं, कारण आतमध्ये गळा फोल्ड केलेला असतो त्यासाठी. शोल्डरसुद्धा अर्धा इंच वाढून घ्यायचं आणि गळासुद्धा अर्धा इंच वाढून घ्यायचा, कारण गळा जॉईन करतेवेळी आपण अर्धा इंच आतमध्ये घेतो त्यासाठी. अगदी सोप्या पद्धतीने dress cutting मी दाखवले आहे. या प्रकारे बघा पूर्ण आता ड्रेस आपला मेजरमेंट आखून झालेला आहे. शोल्डरसुद्धा बघू शकता तुम्ही. आणि ज्यांना मेजरमेंट खूप कन्फ्यूज होतं की त्यांच्यासाठी खास व्हिडिओ बघा. जुन्या ड्रेसचा वापर करून मेजरमेंट घ्यायचं आणि या प्रकारे कटिंग करून घ्यायचं ड्रेसची. आता मी पाठीमागचा एकच भाग मी म्हणजे गळ्याचा भाग आखत आहे. अगोदर कपडा 4 फोल्डमध्ये घ्यायचा, जुना ड्रेस घ्यायचा, यावरती असा ठेवायचा आणि पूर्ण हे असे भाग ड्रॉ करून घ्यायचे. आर्महोलसुद्धा या प्रकारे घ्यायचा. इथं पूर्ण ड्रेसची कटिंग झालेली आहे. आता इथं मी गळा थोडासा दाखवते तुम्हाला, म्हणजे हा पाठीमागचा गळा मी स्क्वेअरमध्ये घेणार आहे. इकडून मी एक 2.25 इंचवरती ड्रॉ करून घेतला अशा प्रकारे. आता हा भाग पूर्ण ड्रेसचा कट करून घ्यायचा.
कारण पुढचा भाग मी त्यानंतर कट करणार आहे. आता जुना ड्रेस हा अशा प्रकारे साईडला घ्यायचा आणि ड्रेसची कटिंग करून घ्यायची. आता याच प्रकारे मी या ड्रेसचा अस्तरसुद्धा कटिंग करून घेणार आहे आणि मी गळा कट करून घेत नाही इथं, कारण अस्तरला गळा कट करून घेणार आहे अगोदर आणि नंतर मी जॉईन करणार आहे. अशा प्रकारे dress cutting झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. यानंतर आपले म्हणजे ड्रेसचे हात काढून घ्यायचे आणि पाठीमागचा पुढचा भागसुद्धा मी अगोदर अस्तरवरती कट करून घेणार आहे, त्यानंतर मेन फॅब्रिकवरती जॉईन करतेवेळी कट करून घ्यायचं. आता यामध्ये पाठीमागचा भाग साईडला करून घ्यायचा आणि तुम्हाला समोरचा भाग कसा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही डिझाईन करू शकता. शोल्डर सेम घ्यायचं पाठीमागच्या आणि पुढच्या गळ्याला सुद्धा. आता इथं एक पाठीमागचा भाग मी साईडला करून ठेवून घेतला आहे. आता इथं पुढचा गळा फक्त मी 5 इंचवरती आखून घेत आहे, कटिंग करत नाही कारण अस्तरला अगोदर कटिंग करून मग नंतर मी यावरती जॉईन करणार आहे. आता या प्रकारे आपल्या ड्रेसची पूर्ण कटिंग झालेली आहे, फक्त हात कट करून घेऊया. हात कट करताना छातीचा चौथा भाग किती आहे ते चेक करायचं. इथं 11 इंचचा छातीचा चौथा भाग आहे, 1 इंच कमी करून घ्यायची. त्या प्रकारे घडी घालून घ्यायची कपड्याची. आणि हा कपडा 4 फोल्डमध्ये घेतलेला आहे मी. 11 इंच छाती आहे तर 10 इंचची घडी घालून घ्यायची. मी इथं पफ स्टाईल हात करणार आहे, त्यासाठी हा एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे. 5 इंच मी प्लेट्स घालणार आहे निर्या घालून, त्यासाठी एक्स्ट्रा घेतला आहे. हे अशा प्रकारे हात जुना ड्रेस असं ठेवून घ्यायचं आणि अशा प्रकारे आखून घ्यायचं बघा. आता याची दुसरी मेथड एक सांगते तुम्हाला, तुम्हाला जर या प्रकारे जमत नसेल तर आता इकडून 3 इंचवरती किती मार्क करून घ्यायची बघा, आणि एका साईडला 1 किंवा 1.5 इंचवरती तुम्ही मार्क करून घेऊ शकता. 1 इंचवरती घ्यायचं आणि या दोनांचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. आपण घडी घातलोय त्या कपड्याची. आता हा 10 इंचचा कपडा आहे, घडी घातलेला 5 इंचवरती मी घेतला आहे. असं बाहेरून थोडंसं आखून घ्यायचं, नंतर आतल्या साईडला या प्रकारे आखून घ्यायचं बघा. हा मी कपडा एक्स्ट्रा घेतला आहे, त्याला पफ्स घेणार आहे, त्यामुळे तुम्ही नॉर्मल हात जर कट करत असाल तर तुम्ही एवढा भाग अशा प्रकारे कट करून घ्या.
आता इथून समोरचे भाग दोन कट करून घ्यायचे आहेत एका साईडला, म्हणजे 5 इंचचा सेंटर काढून घेतला आहे. त्या पॉईंटपासून हे असं थोडंसं एक अर्धा इंच कट करून घ्यायचं. मी आता दोनच भाग घेतले आहेत, म्हणजे समोरचे भाग. आणि इथं आता हातसुद्धा कटिंग झालेले आहे. आता हा हाताचे सेंटर पॉईंट आहे, समजण्यासाठी म्हणून टिक मार्क करून घेत आहे. आता दोन्ही साईडला अशा प्रकारे करून घ्यायचं आणि समोरच्या भागांना अशा टिक करून ठेवायचं, त्यामुळे जोडतेवेळी इझी होतं बघा. आता हे असे प्लेट्स घालून घेतल्यानंतर या प्रकारे दिसू शकतात हात. एकदम सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी ड्रेसची कटिंग दाखवला आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवीन. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.